ठेकेदारांचे मशिनरीसह काम बंद आंदोलन, थकीत बिलांची मागणी. गेल्या सात ते आठ महिन्यांपासून थकीत बिलांच्या समस्येमुळे ठेकेदारांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाल्याने जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर जेसीबी, रोलर, डंपर यांसह काम बंद आंदोलन करण्यात आले. गेल्या दोन तीन वर्षांपासून विकास कामांसाठी निधी उपलब्ध नसल्याने ठेकेदारांना कर्ज काढून कामे करावी लागत आहेत, परंतु शासनाकडून केवळ आठ ते दहा टक्के निधी मिळत असल्याने ठेकेदार आर्थिक संकटात सापडले आहेत. धुळे सार्वजनिक बांधकाम मंडळांतर्गत विविध लेखाशीर्षांतर्गत ठेकेदारांची जवळपास पासष्ट कोटी रुपयांची देय थकीत आहेत. शासन दरवर्षी विकासकामांसाठी मोठी तरतूद करत असले तरी प्रलंबित देयके अदा करण्यासाठी पुढील आठ ते दहा वर्षे लागतील असे अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. जिल्ह्यातील एकशे पन्नास ते दोनशे ठेकेदारांची देयके दहा लाखांपासून दहा कोटी रुपयांपर्यंत थकीत आहेत. ठेकेदार संघटनेने मागणी केली आहे की निधीअभावी बिले थकीत राहिल्यास ठेकेदारांना कोणताही दंड न लावता भाववाढीच्या अनुषंगाने एकतर्फी मुदतवाढ देण्यात यावी. थकीत बिलांची रक्कम परफॉर्मन्स डिपॉझिटपेक्षा जास्त असल्यास संबंधित रक्कम आणि प्रारंभिक अनामत त्वरित परत करण्यात करण्यात यावी. शासनाने ठेकेदारांच्या मागण्यांची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सर्व विकासकामे थांबवण्यात येतील असा इशारा देण्यात आला आहे.
महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रलंबित बिले मिळत नाही. वेळोवेळी शासनाला पाठपुरावा करून
आजपर्यंत
आजपर्यंत पाच टक्के आठ टक्के अशी नि निधी वितरित केली, तरी आमची मागणी ऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आणि तुम्ही पाच टक्के आणि आठ टक्क्यांवर वळवण करता, तर आमची देयके ही शंभर टक्के प्रमाणात निघालीच पाहिजे व याच्यापुढे कामावर जर शंभर टक्के नियोजन नसेल आर्थिक तर तुम्ही कामं काढायची नाही आणि याच्यापुढे आम्ही टेंडरचीही होळी करू. या याच्यापुढे तीव्र आंदोलन होईल.
तीव्र आंदोलन करू.